धनंजय मुंडेंच्या पापाचा घडा भरला आहे. मुद्दा असा आहे की जो माणूस, जो राजकारणी आपल्या बायकोला तिचा अधिकार देत नाही, तिच्यावर शारीरिक अत्याचार करतो, तिच्या आईला मारहाण करतो, असा राजकारणी मंत्रिमंडळात राहण्याच्या लायकीचा आहे का, असा प्रश्न निखिल वागळे यांनी विचारला. धनंजय मुंडेंनी सगळ्या प्रकारचा भ्रष्टाचार केला आहे. असे मंत्री जर राजकारणात राहिले तर महाराष्ट्राचं वाटोळं व्हायला वेळ लागणार नाही.
मित्र, मराठीत एक सिनेमा गाजला होता, त्याचं नाव एक गाव बारा भानगडी. धनंजय मुंडे यांच्यावर सिनेमा काढला तर त्याचं नाव एक मंत्री सतरा भानगडी असं ठेवता येऊ शकतं. रोज त्यांच्या नव्या भानगडी बाहेर येत आहेत. आज आणखी एका प्रकरणाची त्यात भर पडलेली आहे. त्यांच्या विरुद्ध डोमेस्टिक व्हायलन्सचा खटला म्हणजे घरगुती हिंसाचार केल्याचा आरोप त्यांच्या पहिल्या पत्नी करुणा मुंडे यांनी केला होता. त्या खटल्याचा प्राथमिक निकाल आज लागलेला आहे. कोर्टाने हा मुद्दा पार्टली मान्य केलेला आहे आणि अशा प्रकारचा हिंसाचार, मारहाण करुणा मुंडेंना किंवा त्यांच्या आईला पुन्हा करू नये धनंजय मुंडेंनी असं बजावलेलं आहे, अशी ताकीदसुद्धा दिलेली आहे. आणि यातला पोटगीचा मुद्दा मान्य केलेला आहे कोर्टाने. त्यामुळे करुणा मुंडेंच्या या खटल्यामध्ये आता त्यांना त्यांनी पंधरा लाख रुपयाची पोटगी मिळावी अशी मागणी केली होती. कोर्टाने दोन लाख रुपयाची मागणी मान्य केलेली आहे. यापैकी सव्वा लाख रुपये पोटगी त्यांना मिळेल, पंच्याहत्तर हजार रुपये पोटगी त्यांच्या मुलीला मिळेल. त्यांचा मुलगा सज्ञान असल्यामुळे त्याला पोटगी मिळणार नाही, पण दोन लाख रुपये, सव्वा लाख अधिक पंच्याहत्तर म्हणजे दोन लाख रुपये पोटगी धनंजय मुंडेंना द्यावी लागेल. जो माणूस, जो राजकारणी आपल्या बायकोला तिचा अधिकार देत नाही, तिच्यावर शारीरिक अत्याचार करतो, डोमेस्टिक व्हायलन्स करतो तिच्यावर आणि तिच्या आईवर, असा राजकारणी, असा मंत्री मंत्रिमंडळात राहण्याच्या लायकीचा आहे का? त्याची ती पात्रता आहे का? की जे इमोशनल टॉर्चर झालेलं आहे करुणा मुंडेंना, त्यांच्या आईनं मारलं, त्यांना मारलं, त्यांनी आत्महत्येचा प्रयत्न केला, असा माणूस सार्वजनिक जीवनात असावा का? हा खरा प्रश्न आहे. मी त्यांचं विवाहबाह्य अफेअर आहे, एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर आहे म्हणून हे बोलत नाहीये. अफेअरची चर्चा तर गोपीनाथ मुंडेंच्याही झाली होती, तुमच्या लक्षात आहे. गोपीनाथ मुंडेंच्या बरखा प्रकरणाची चर्चा ही थेट विधानसभेत सुद्धा झाली होती. त्यावेळेलाही मी लिहिलं होतं की गोपीनाथ मुंडेंचं असं विवाहबाह्य प्रकरण असेल, त्यांचे जर असे विवाहबाह्य संबंध असतील आणि त्यांच्या बायकोला मान्य असतील तर लोकांना त्याच्याशी काही देणं घेणं नाही. जोपर्यंत त्यांच्या सरकारी कामावर, सार्वजनिक कामावर त्याचा परिणाम हो होत नाही तोपर्यंत लोकांना त्या हस्तक्षेप करायची काहीही गरज नाही. त्यामुळे मी खाजगी प्रकरणावर बोलत नाहीये हे लक्षात घ्या. डोमेस्टिक व्हायलन्सच्या प्रकरणावर मी बोलतोय. करुणा मुंडेंनी डोमेस्टिक व्हायलन्सची, घरगुती हिंसाचाराची तक्रार केलेली आहे आणि अशी तक्रार जर असेल, असा हिंसाचार जर होत असेल आणि तो महाराष्ट्र मंत्रिमंडळातला एक मंत्री जर करत असेल तर आरोप झाल्या झाला या मंत्र्याची हकालपट्टी केली पाहिजे. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो. माझा प्रश्न आहे, किती आरोप होणार आहेत धनंजय मुंडेंवर? आम्ही चौकशी लावली आहे, आम्ही चौकशी लावली आहे. आता हे जे करुणा मुंडेंचं प्रकरण आहे ते फॅमिली कोर्टात आहे, ते पुढे अपील केलं तर पुढच्या कोर्टामध्ये चालेल, हे सगळं ठीक आहे. पण अशा प्रकारे ज्याच्याकडे चारित्र्याची वानवा आहे अशा व्यक्तीला, आणि मी खाजगी आयुष्याबद्दल बोलत नाही, आपल्या पत्नीच्या परवानगीने धनंजय मुंडेंना जे काय करायचं आहे ते ते करू शकतात, पण तो जर महिलेवर अत्याचार असेल तर त्याची दखल माध्यमांना आणि कायद्याच्या चौकटीला घ्यावी लागेल, एवढंच म्हणायचं आहे. किती आरोप झाले आतापर्यंत धनंजय मुंडेंवर? बघा, खंडणी मागितल्याचा आरोप झाला आणि खंडणी कोणी मागितली तर धनंजय मुंडेंच्याच आसपासच्या लोकांनी वाप मागितली. वाल्मिक कराडचं नाव प्रामुख्याने आलं. वाल्मिक कराड आणि बाकी सगळे हे सुदर्शन घुलेपासून सगळे, विष्णू चाटेपासून सगळे हे तुरुंगात आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही खंडणी धनंजय मुंडेंच्या घरी मागितली गेली असा आरोप झालेला आहे आणि पोलिसांनी, सी I डीनी, एस I टीनी याची धड चौकशीही आजपर्यंत केलेली नाहीये, हे लक्षात घ्या. खंडणीच्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडेंची चौकशी होणं आवश्यक आहे, ती केलेली नाहीये. त्यानंतर संतोष देशमुखचा जो खून झाला तो धनंजय मुंडेंच्या आदेशाने झाला नसेल, पण ज्यांच्यावर खुनाचा आरोप आहे ते सगळेच्या सगळे लोक धनंजय मुंडे यांच्या जवळचे आहेत. त्यामुळे या प्रकरणाच्या चौकशीमध्ये सुद्धा पोलिसांनी धनंजय मुंडेंशी बोललं पाहिजे, त्यांची सुद्धा चौकशी केली पाहिजे, त्यांचे सुद्धा कॉल रेकॉर्ड तपासले पाहिजेत आणि धनंजय मुंडेंच्या वरदहस्तामुळे त्यांचे सहकारी अशा प्रकारचा गुन्हा करायला उद्युक्त झाले का हे बघितलं पाहिजे. ही चौकशी झालेली नाहीये. म्हणजे खुनाच्या प्रकरणातही धनंजय मुंडेंना दूर ठेवलेलं आहे, खंडणीच्या प्रकरणातही धनंजय मुंडेंना दूर ठेवलेलं आहे. आज करुणा मुंडेंनी जर असं सांगितलं पत्रकार परिषदेमध्ये, वाल्मिक कराडनी आपल्याला कलेक्टर ऑफिसमध्ये कलेक्टरच्या समोर मारहाण केली तेव्हा धनंजय मुंडेही हजर होते, कलेक्टरच्या ऑफिसमध्ये सी सी टी व्ही असतो, C C T V footage तपासलं पाहिजे. खरोखरच करुणा मुंडेंना वाल्मिक कराडनी अशा प्रकारे मारहाण केली असेल, त्यांनी शब्द असे वापरले, नको तिथे हात लावले, म्हणजे हा विनयभंगाचा आरोप आहे. वाल्मिक कराडनी हे केलं असेल आणि धनंजय मुंडे याचे साक्षीदार असतील तर मला असं वाटतं हे प्रकरण हाताबाहेर गेलेलं आहे. हे फुटेज तपासा. मी सांगतो, सी सी टी व्हीचे फुटेज आता मिळणारही नाही. कलेक्टर ज्या कोणी त्यावेळेला होत्या त्यासुद्धा मुंडेच होत्या म्हणे, आणि एकाच जातीचे सगळे अधिकारी नेमलेले होते मोक्याच्या जागेवर, त्यामुळे त्या जर बोलल्या नसतील तर त्यांच्यावरही कारवाई झाली पाहिजे, त्यांचीसुद्धा चौकशी झाली पाहिजे. कारण कलेक्टरच्या ऑफिसमध्ये अशा प्रकारे एखाद्याला मारहाण करणं हा गंभीर गुन्हा आहे. धनंजय मुंडेंना प्रोत्साहन देताना आपण सापाला दूध पाजतो आहोत हे गोपीनाथ मुंडेंच्या लक्षात आलं नाही असं गोपीनाथ मुंडेंचे जुने सहकारी आता सांगतात. मला माहीत नाही यांचं अंतर्गत काय आहे, पण गोपीनाथ मुंडेंनी अशा माणसाला प्रोत्साहन देऊन एक घोडचूक केली आहे असं मात्र मी शंभर टक्के म्हणेन. सर्व प्रकारचा भ्रष्टाचार याच्या नावावर आहे. कोळशाच्या वाहतुकीमध्ये, त्यानंतर त्या राखेच्या वाहतुकीमध्ये जो भ्रष्टाचार चाललेला आहे थर्मल स्टेशनच्या, सगळ्यामध्ये धनंजय मुंडेंचे सहकारी सहभागी असल्याचा आरोप केला जातो. पोलिसांना धमक्या, पोलिसांना दमदाटी, पोलीस खात्यावर म्हणजे बीडमधल्या पोलीस खात्यावर, परळीतल्या पोलीस खात्यावर वर्चस्व मिळवणं, सरकारी यंत्रणा वाकवून ठेवणं, हे असंख्य आरोप आहेत. एक असंख्य आरोप म्हणजे मी म्हटलं एक मंत्री आणि बारा भानगडी आहेत. आता एवढे सगळे गंभीर आरोप असूनही देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार धनंजय मुंडेंना वागव वाकवत वाग माफ करा वाचवतायत, कारण ते वाकलेले आहेत असं मला म्हणायचं आहे. वाचवतायत याचं कारण काय, याचं गुपित काय आहे? आज करुणा मुंडेंनी सुद्धा सांगितलं की देवेंद्र फडणवीस आणि धनंजय मुंडे यांची मैत्री धनंजय मुंडे विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते असल्यापासून आहे. ही मैत्री काय आहे? धनंजय मुंडेंनी असे काय उपकार देवेंद्र फडणवीसांवर केलेले आहेत की देवेंद्र फडणवीस त्यांच्यावर कारवाई करू शकत नाही? अजित पवारांवर जर सत्तर हजार कोटीच्या भ्रष्टाचाराचा आरोप झाला आहे आणि धनंजय मुंडेंनी कालच्या पत्रकार परिषदेत त्याचा उल्लेख केला की माझ्या नेत्यावर सुद्धा आरोप झालेले होते, म्हणजे आपल्यावर भ्रष्टाचाराचा आरोप झाला म्हणून दुसऱ्या भ्रष्टाचाराला आपण अपराधी भावनेने वागव वाचवतो आहात का, याचाही खुलासा अजित पवारांनी करण्याची वेळ आलेली आहे. कदाचित कदाचित असंही असेल, धनंजय मुंडेंना काढायचं तर बाकी कोणाला वाचवायचं? याचं कारण धनंजय मुंडे एक मंत्री सतरा भानगडी असल्या तरी इतर मंत्रीही काही स्वच्छ नाही आहेत. या मंत्रिमंडळातले किमान दहा मंत्री असे दाखवता येतील ज्यांच्या असंख्य भानगडी आहेत. म्हणजे एक एक भानगडी जर बाहेर आल्या तर प्रत्येकावरच कारवाई करावी लागेल, प्रत्येकालाच काढावं लागेल काढावं लागेल असं हे मंत्रिमंडळ आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाची अवस्था आहे. मी केवळ याच मंत्रिमंडळावर बोलतो असं नाही. ठाकरेंचं मंत्रिमंडळ होतं, तिथेही असे भानगडबाज मंत्री होते. धनंजय मुंडे तिथेही होते. करुणा मुंडेंनी केलेला आरोप त्यावेळेलाही झाला होता. त्यावेळेलाही त्यांना अजित पवारांनी आणि शरद पवारांनी, दोघंही एकत्र होते तेव्हा, त्यांनी वाचवलं. आता मात्र काढण्याची वेळ आलेली आहे. आता मात्र पापाचा घडा पूर्णपणे भरलेला आहे हे लक्षात घ्यायला पाहिजे. या लोकांना असं वाटतं की लोक विसरतील. लोक विसरत नाही ते लक्षात ठेवा. लोक विसरणार नाहीत. अंजली दमानिया पाठपुरावा करतायत, कोर्टात जाईल, वेळ जाईल, पण धनंजय मुंडे यांचे अपराध माफ होणार नाहीत. यांचे अपराध जनता विसरणार नाही. उलट या प्रकरणापासून स्फूर्ती घेऊन महाराष्ट्रातल्या इतर ठिकाणच्या राजकारण्यांच्या भानगडी जनतेने बाहेर काढाव्यात, तिथल्या सामाजिक राजकीय कार्यकर्त्यांनी बाहेर काढाव्यात अशी अपेक्षा आहे. धनंजय मुंडेंवर कारवाई झाली तर या सर्वांना जरब बसेल, नाही तर काहीही भानगडी केल्या तरी आपल्याला कुणी हात लावू शकत नाही असा या भ्रष्ट नादान राजकारण्यांचा समज होईल हे लक्षात घ्या. मित्रो, वाट बघतोय धनंजय मुंडेंवर कारवाई होते की नाही. कमाल आहे महाराष्ट्रात, किती भानगडी केल्या तरी मंत्र्यांवर कारवाई होत नाही. काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार असताना सुद्धा अण्णा हजारेंनी उपोषणं केली आणि मंत्री गेले असं झालेलं आहे. फडणवीसांनी अण्णा हजारेंना खिशात घातलेलं आहे हे आता जगाला माहिती आहे. यात काय नवीन गोष्ट राह झालेली नाही, राहिलेली नाही आहे. पण अंजली दमानिया पाठपुरावा करताय. अंजली दमानियानी आता माघार घेऊ नये अण्णांसारखी अशीच अपेक्षा आहे, कारण अण्णांवर आता लोकांचा काही विश्वास उरलेला नाही आहे. अण्णांनी तर भारतीय जनता पक्षाला सुद्धा जाहीरपणे पाठिंबा दिलेला आहे यावेळेला दिल्लीच्या निवडणुकीमध्ये. मुद्दा असा आहे, मंत्र्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाल्यावर त्याला काढलं जाणार की नाही, त्याची हकालपट्टी होऊन जनतेचा मान ठेवला जाणार की नाही हा आहे. तेव्हा जनतेचा सन्मान सगळ्यात महत्त्वाचा आहे. मुख्यमंत्र्यांनी किती दिवस घ्यायचे ते घ्यावेत. मला रोज रोज त्यांच्याबद्दल बोलायचाही कंटाळा आलेला आहे. कोणतीही नैतिकता आता त्यांच्याकडे राहिलेली नाही आहे. म्हणून एका बाजूला धनंजय मुंडेंवर आरोप करायलाही प्रोत्साहन द्यायचं आणि दुसऱ्या बाजूला कारवाई मात्र अजित पवारांकडे सोपवायची, असलं गलिच्छ राजकारण ते खेळतायत.